नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव. मी प्रसाद आणि EXPLORE with PARSHUच्या भागात सर्वांचं स्वागत आहे. तर काही दिवसापूर्वी Andhra Pradeshमध्ये सहावीतल्या काही मुलांनी तिसरीतल्या एका मुलीवरती सामूहिक balatkar केला आणि तिची हत्यासुद्धा करण्यात आली. बरं, ही अशी सगळ्या जगाला काळिंबा फासणारी घटना घडली, पण यावरती कुणीही बोलायला तयार नाही, कुणीच नाही ना मीडिया यावरती ज्यादा काही बोलत आहे. थोडेफार news आर्टिकल आले आणि प्रकरण शांत झालेलं आहे. मी हे म्हणत नाही की त्या मुलांना फाशीची शिक्षा देण्यात यावा, पण हा विषय जो घडलेला आहे हा पुन्हा घडू नये यासाठी काय प्रयत्न करण्यासाठी समाज, शिक्षण संस्था तयार ह्यावरती विचार करण्याची गरज आहे. सर्वात पहिले लक्षात घ्या की मुलं ह्या विषयापर्यंत, ह्या घटनेपर्यंत पोहोचले कसे असावं. त्यासाठी सरळ सरळ एकच उत्तर आहे, ते म्हणजे पॉर्नोग्राफी. हेडफोन घालून घ्या, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी काही असे शब्द वापरेल की जे खूप साऱ्या जणांना नैतिकरित्या पचत नाही. तर बघा, तो काळ गेलेला आहे की टीव्हीमध्ये जर कॉन्डमची ॲड आली तर आपण चॅनल बदलून टाकायचो. आजच्या काळामध्ये परिस्थिती अशी की प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. 8 वर्षाच्या मुलांच्या हातामध्ये सुद्धा मोबाईल आहे आणि ते सहज गुगल करून बघू शकता की त्यांना काय कोणत्या विषयाची माहिती पाहिजे. तर खूप गरजेचं आहे की ह्या काळामध्ये आई वडील आणि शिक्षक, शिक्षण संस्थांचा तेवढाच मोठा रोल आहे. कारण शाळेत जाणारे मुलं सर्वाधिक वेळ एक शाळेमध्ये असतात आणि एक परिवारासोबत असतात किंवा त्यांच्या कोचिंग क्लासेसमध्ये असतात. तर खूप गरजेचं आहे की तिथं कसं वातावरण आहे, त्यांचे जे पण सिनियर आहे की आईवडील असो, शिक्षक असो, मित्र असो, हे कशा प्रकारे वागणूक देत आहे एकमेकांना, त्यांचं कशा प्रकारे एक मानसिक धोरण तयार झालेलं आहे. जसं की सर्वात पहिले बेसिक गोष्ट आपण बघू की मुलं सरासरी 10व्या वर्षापासून वयात यायला सुरुवात होती, त्यांच्या शरीरामध्ये काही बदल घडतात, अपोजिट जेंडरबद्दल अट्रॅक्शन क्रिएट होतं आणि हा काळ आहे त्यांना sex education देण्यासाठी. पण असं मुळातच होत नाही. 10व्या वर्षी ज्या गोष्टी मिळायच्या ते त्यांना 15व्या वर्षी शाळेमध्ये शिकायला मिळतात. आईवडील लाजत गाजत सांगत नाही. आणि इथून बालक पालक पिक्चर पाहिला असेल तर आजसुद्धा त्याबद्दल परिस्थिती एवढी काही बदललेली नाही. बालक पालक हा एक सेक्स एज्युकेशनवरती पिक्चर होता जो की प्रत्येकाने पुन्हा एकदा बघा, जर बघितला असेल किंवा नसेल बघितला तर. की परिस्थिती अशी असते की त्या मुलांना आहे ना, एक सोसायटीमध्ये एक मुलगी आहे ना, काहीतरी असं प्रकरण घडतं तिच्या जीवनामध्ये आणि सगळं म्हणतात की तिने शेण खाल्लंय. आता शेण खाल्लंय म्हणजे काय की तिचं कोणासोबत तरी अफेअर होतं आणि ती प्रेग्नेंट होऊन जाते, कन्सिव्ह करते. तर शेण खाणं म्हणजे काय हे शोध घेण्यासाठी ते सगळीकडे फिरतात. आईवडिलांना विचारतात तर मार खातात आणि मग त्यांना चौकातला एक भाई भेटतो. तो भाई काय करतो, त्यांना सेक्स एज्युकेशनसाठी, बीप्या पाहण्यासाठी, पॉर्नोग्राफी बघण्यासाठी प्रोत्साहित करतो. ते बघतात आणि त्यांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात. अशी त्या पिक्चरची स्टोरी. पिक्चरची स्टोरी सांगायला हा व्हिडिओ नाही बनवलेला, पण तो बघा, त्याची थोडक्यात मी तुम्हाला स्टोरी सांगितली, जी की सत्य परिस्थिती आजसुद्धा आहे. पण आज परिस्थिती अशी की प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे.
आणि तुम्ही जर त्याचा योग्य वापर नाही सांगितला तर नक्कीच ते त्याचा गैरवापर करणारच झाले. तर 10व्या वर्षी जेव्हा मुलं वयात येतात ती वेळ आहे प्रत्येक आईवडिलांनी त्यांचे मित्र बनावं आणि मित्र म्हणून प्रत्येक गोष्ट समजून सांगावं. जे बाप बनायचा ॲटिट्यूड आहे ना प्रत्येक आईवडिलांचा, तो त्यांनी कुठंतरी काढून टाकला पाहिजे आणि मुलांना वेळ दिला पाहिजे. मी तर ह्या हितात आहे की भारतामध्ये gurukul झाले पाहिजे, कारण आजच्या आईवडिलांकडे वेळच नाही मुलं सांभाळायला. ते 8 घंटे जॉब करतात, मुलं शाळेत जातात, शाळेतून येतात आणि वाऱ्यावर सोडल्यासारखे 4-6 घंटे फिरतात, बोकळतात. हे एक कारण आहे की मुलं खूप चुकीच्या मार्गावरती लागत आहे. शिक्षण संस्थांचा सुद्धा तेवढाच मोठा रोल आहे की शाळेमध्ये 10व्या वर्षीच मुलांना sex education दिलं पाहिजे. सेक्स education च नाही तर रिलेशनशिपबद्दलही गोष्टी समजून सांगायला पाहिजे आणि त्या व्यतिरिक्त हे देशाचा कायदासुद्धा सांगितला पाहिजे. हे सहावीच्या मुलांना खरंच कायद्याबद्दल माहीत असेल का? खूप मोठा प्रश्न आहे की त्यांना माहीत नसणारच आहे. त्यांनी जे केलं हा गुन्हा आहे, पण त्या गुन्ह्यावरती आपण त्यांना गुन्हेगारी नाही ठरवू शकत आणि त्यांना निर्दोषी नाही ठरवू शकत अशी परिस्थिती. तर गरजेचं आहे की आईवडिलांनी मित्र व्हावं, शिक्षण संस्थांमध्ये बदल घडवून आणावे. आणि मी ह्या मताचा आहे की भारतामध्ये पुन्हा gurukul उभे राहिले पाहिजे. कारण बघा, तुम्ही किती मॉडर्न education द्या, त्याच्यातून नैतिकता नाही येत. हल्लीचा माझे एक म्हणजे वडिलांचे मित्र होते, ते स्वतः फार्मासिस्ट होते, मेडिकलवाले होते आणि त्यांनी आत्महत्या केली. जो व्यक्ती लोकांना डिप्रेशनच्या गोळ्या देऊ शकतो तो स्वतः डिप्रेशनमध्ये आत्महत्या करतो. ह्यापेक्षा काय लाजिरवाणी गोष्ट असणार या शिक्षण संस्थाला, या व्यवस्थेला आणि या समाजाला. नक्कीच यावरती प्रत्येकाने आपल्याकडून होईल ते पाऊल उचलायला पाहिजे. मी पुन्हा पुन्हा हेच सांगत असतो की भारतातले मंदिरं जोपर्यंत स्वतंत्र होत नाही गव्हर्नमेंटच्या ताब्यातून, तोपर्यंत तिथं येणारा निधी योग्य त्या कामासाठी वापरलाच जाऊ शकत नाही. कारण तो गव्हर्नमेंट फंड असेल आणि गव्हर्नमेंटकडे आलेला फंड गव्हर्नमेंट त्यांच्या अजेंडासाठीच चालवणार आहे, हे कधी पण लक्षात ठेवा. जेव्हा भारतीय मंदिर स्वतंत्र होईल त्यावेळेला आपण भारतामध्ये gurukul उभारू शकतो, जिथं गरिबांना शिक्षणही भेटू शकतं, गरजूंना रोजगारही भेटू शकतो आणि योग्य एक आदर्श पिढीसुद्धा घडू शकते. खूप साऱ्या लोकांचं असं म्हणणं आहे की मंदिर फक्त तुम्हाला पाय पडायचे तर तिथं जाऊन कधी पण पाय पडू शकता. मंदिर फक्त पाय पडण्याची जागा नाही, तर आध्यात्मिक, शैक्षणिक प्रत्येक गोष्टी मंदिराच्या माध्यमातून पूर्वी घडून यायच्या. हे इंग्रजांनी आणलेले कायदे जे आजसुद्धा आपल्यावरती थोपवलेले आहे, जे की लवकरात लवकर बदल घडून आणण्यात यायला पाहिजे. पण कोणता हिंदू यासाठी उभा नाही, तो गुंतवलेला आहे लव जिहादमध्ये. पुन्हा सांगतो, लव जिहादचं सुद्धा जर आपल्याला कायदे योग्य प्रकरण त्याला पार पाडायचं आहे तर त्यासाठी सुद्धा आपल्या समाजाची शैक्षणिक जनजागृती करणं गरजेचं आहे, जे की होत नाही. शिक्षणाच्या नावाखाली आपण मॉडर्न education घेतोय आणि विचार करतोय की आपली एक सांस्कृतिक ओळख बनावं, सांस्कृतिक विचारधारा बनावं, जे की अशक्य आहे.
पोरं शाळेतून आल्यानंतर शाळेचा अभ्यास करतील की रामायण महाभारत वाचतील याचा विचार करायला पाहिजे. मद्रासामध्ये पोरं कुराण वाचतात आणि बाकीचे विषयही शिकतात, त्यामुळं त्यांना कुराण हा त्यांच्या जीवनाचा फाउंडेशन आहे आणि जोपर्यंत gurukul होत नाही तोपर्यंत काही सामाजिक बदल घडणार नाही आहे. मी हे हेतत नाही की gurukul झाले म्हणून भारतामध्ये बदल होतील, पण ह्यासुद्धा ज्या चालू शिक्षण संस्था यामध्ये सुद्धा खूप ज्या गोष्टी आहे, जसं की sex education हे खूप लेट शिकवल्या जातं आहे, जे की लवकर शिकवण्यात यावं. तर सांगायचं एवढंच आहे की आईवडिलांनी मुलांचे मित्र बनावं आणि योग्य ते sex education त्यांना वेळीच द्यावं. दुसरा विषय आहे की शाळेच्या शिक्षण संस्थांमध्ये सेक्स एज्युकेशनबद्दल जे सुद्धा कन्सेप्ट आहे ते लवकरात लवकर कमी वयामध्ये मुलांना शिकवण्यात यायला हवं. तेव्हा एक लिबरल, खरंच एक लिबरल समाज तयार होईल. लिबरल म्हणजे मी ह्या आजच्या वामपंथी लोकांबद्दल नाही बोलत आहे. लिबरल म्हणजे ज्यांची विचारसरणी मोकळ्या मनाची आहे, जे जीवनाला, जे समाजाला, जे काळासोबत बदलत आहे पण स्वतःला सेक्युअर ठेवून गोष्टी समजून आणि बुद्धीचा वापर करून जगणारे लिबरल म्हणतोय. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव.